नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी तुम्हाला आल्याच्या गोळ्या करून दाखवणार आहे वड्यांच्या ऐवजी. मला आल्याच्या गोळ्या का कराव्या लागल्या ते पण मी तुम्हाला सांगते. तर हे पाव किलो आलं घेतलेलं आहे आणि मी एक तासभर चांगल्या पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यावरची माती सुटी होते आणि मग ती माती स्वच्छ करायला सोपी पडते. तर हे पाव किलो आलं, त्याच्यासाठी मी 150 ग्रॅम गूळ आणि 100 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्ही दोन्ही मिळून 350 ग्रॅमपर्यंत पण घेऊ शकता. म्हणजे मग तरीसुद्धा ते फार गोड होत नाही आल्याची वडी. मला कमी गोड पाहिजे होती म्हणून मी थोडंसं कमी घेतलेलं आहे. आणि आल्याचा सालं पिलरनी काढण्यापेक्षा चमच्याने जरी काढली ना, असं जरा कोवळं आलं घ्यायचं थोडंसं, म्हणजे त्याच्या वड्या पण छान लागतात. तर असं गोल गोल चकत्या करून कापून घ्यायचं, म्हणजे मग त्याच्या ज्या रेषा आहेत तर त्या तोंडात येत नाहीत.
तर आता हे आलं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते.
तर हे गोल गोल कापून मी हे आलं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे.
अगदीच जर आलं फिरत नसेल तर थोडंसं दूध घालावं, म्हणजे मग चव चांगली येते.
मिक्सरमध्ये आलं बारीक करताना शक्यतो पाणी वापरायचं नाही आणि अगदीच फिरलं नाही तर एक 2-3 चमचे फक्त दूध घालायचं, म्हणजे मग वडी लवकर होते, मिश्रण फार सैल होत नाही.
शक्यतो पाणी न घालता हे आलं मी आता वाटून घेणार आहे. आलं छान बारीक झालेलं आहे. एक 2 चमचे फक्त मला याच्यामध्ये दूध घालावं लागेल.
तर एक 2-3 चमचे दूध घालून मी हे आलं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे.
आता कढईमध्ये थोडंसं तूप घालूया, म्हणजे मग हे मिश्रण आहे तर ते चिकटणार नाही.
त्याच्यानंतर कढईमध्ये एक थोडंसं एक चमचाभर तूप घालायचं आणि मग आल्याची वडी व्हायला थोडासा वेळ लागतो, तर ते थोडासा वेळ वाचवण्यासाठी एक युक्ती केली आहे.
चांगली जाड बुडाची कढई घ्यायची. मी स्टीलची कढई घेतली आहे, तुम्ही हिंडालियमची किंवा अल्युमिनियमची कढई घेतली तरी चालेल, पण मिश्रण त्याच्यामध्ये फार वेळ तसंच ठेवायचं नाही, नाहीतर मग किंचित वडी काळपट होण्याची शक्यता असते.
तर आल्याची वडी करताना बऱ्याच वेळेला आपण आलं, गूळ आणि साखर मिक्सरमध्ये एकत्र बारीक करतो.
आता हे मिश्रण उडू नये म्हणून मी याच्यामध्ये साखर किंवा गूळ न घालता नुसतं आलं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले.
तर तसं करायच्या ऐवजी फक्त आलं मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं आणि त्याच्यातलं मॉइश्चर संपेपर्यंत साधारण एक 4 ते 5 मिनिटं तुपामध्ये मी हे असंच आलं परतून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये गूळ आणि साखर मिसळायची, म्हणजे थोडीशी आल्याची वडी लवकर होते.
आता हे मिश्रण आपण आधी थोडा वेळ हलवून घेऊया. त्याच्यातलं जे मॉइश्चर आहे म्हणजे जे पाणी त्याच्यामध्ये आहे तर ते आधी कमी करूया आणि मग ह्याच्यामध्ये साखर गूळ मिसळूया. म्हणजे मग काय होईल की ते मिश्रण फार उडणार नाही आणि वडी थोडी लवकर होईल. त्यानंतर वडी आणखी लवकर होण्यासाठी मी अजून एक पदार्थ याच्यामध्ये घालणार आहे, त्याच्याने वडीची चव पण खूप मस्त लागते आणि वडी होते पण लवकर. तुम्हाला मी पुढे सांगतेच.
4 ते 5 मिनिटं लागली मला हे मिश्रण परतायला.
त्याच्या आधी आपण हे चांगले 3-4 मिनिटं परतून घेऊया. गॅस मोठा ठेवायला हरकत नाही.
आणि आता याच्यामध्ये आधी गूळ घालूया.
तुम्ही आलं मिक्सरमध्ये बारीक करताना जेवढा पाणी आणि दुधाचा वापर कमी कराल तर तेवढी आल्याची वडी लवकर होते.
गुळामध्ये थोडेसे बारीक बारीक खडे असतात, बारीक चिरला तरीसुद्धा तर थोडासा गूळ विरघळायला वेळ लागतो, म्हणून आधी गूळ घालायचा आणि मग साखर घालायची.
एक 3-4 मिनिटं मी हे आल्याचं मिश्रण परतलंय आणि हे थोडंसं कोरडं झालेलं तुम्हाला दिसत असेल आधीपेक्षा.
तुम्ही नुसत्या साखरेच्या जरी ह्या वड्या केल्या तरीसुद्धा चालेल किंवा नुसता गूळ घालून जरी केला तरीसुद्धा चालेल, पण दोन्ही मिळून जर केला ना तर त्याची चव जरा जास्त छान लागते आणि रंग पण छान येतो.
तर आता याच्यामध्ये आपण साखर आणि गूळ मिसळून घेऊया. पाव किलो आल्यासाठी पाव किलो साखर आणि गूळ मिसळून मी घेतलेले, म्हणजे दोन्ही मिळून पाव किलो.
तर आता हा गूळ आधी विरघळून घेऊया.
तर आता आधी गूळ घातलाय.
जाड बुडाची कढई घ्यायची आणि गूळ आणि साखर विरघळेपर्यंत आपण थोडासा गॅस मोठा ठेवला तरीसुद्धा चालतो.
गूळ विरघळायला थोडासा वेळ लागतो कारण त्याच्यामध्ये एखाद्या वेळेला खडे वगैरे असले तर. मग नंतर साखर घालते. असं केल्यामुळे आता हे मिश्रण जे आहे ना तर ते फार उडत नाही असं मला वाटतं.
सतत एकसारखं परतत राहायचं.
थोडीशी सोपी पद्धत आहे.
आल्याची वडी झाली आहे का नाही ती ओळखण्यासाठी काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगते.
गूळ विरघळलाय, आता मी आता याच्यात साखर घालतीये. थोडासा मीडियम हीटवर गॅस ठेवून करायला हरकत नाही, पण continuously ढवळायला पाहिजे.
अगदी फक्त 2 चमचे तूप मला ह्या वड्या करण्यासाठी लागले. वड्या किंवा आलेगोळी, तुम्ही ginger bytes काही म्हणू शकता.
गूळ साखर घातलं की मिश्रण सैल होतं आणि मग त्याचे चटके बसू शकतात, अंगावर उडू शकतं.
याच्यातला साखर आणि गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. माझ्या याच्यामध्ये थोडेसे काही आल्याचे चंक्स राहिले, तर मी असं म्हणेन की चटणीचं जे छोटं भांडं असतं ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही करा, म्हणजे मग असे तुकडे आल्याचे राहणार नाहीत त्याच्यामध्ये.
त्याच्यामुळे हे आल्याचं मिश्रण ज्या कढईमध्ये आपण घेतो ती कढई मोठी घ्यायची. पहिल्यापेक्षा मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं तुम्हाला दिसत असेल.
आणि आपण आलं चिरताना पण अगदी पातळ चिरायला पाहिजे, म्हणजे पण मग ते छान व्यवस्थित बारीक होतं. आता मी आधी म्हणलं होतं तसं ही आल्याची वडी अजून चविष्ट होण्यासाठी आणि आल्याची वडी लवकर होण्यासाठी मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे दुधाची पावडर.
कडेकडेला असं मिश्रण वाळायला लागतं कढईमध्ये सुद्धा, त्याच्यावरून पण आपल्या लक्षात येतं.
ऐच्छिक आहे पण नक्की घाला, त्याच्यामुळे आल्याची वडी खूप स्वादिष्ट लागते अगदी.
आणि ही आल्याची वडी किंवा गोळी पटकन होण्यासाठी म्हणजे लवकर होण्यासाठी याच्यामध्ये मी एक 2 ते 3 मोठे चमचे भरून दुधाची पावडर घातली.
2 मोठे चमचे भरून मी ही दुधाची पावडर घातलेली आहे. कमी जास्त घातली तरी सुद्धा चालेल.
त्याच्यामुळे छान अशी खव्यासारखी चव येते वडीला.
आणि आता दुधाची पावडर घातल्यामुळे हे मिश्रण आणखीन लवकर घट्ट होतं.
आणि आल्याचा जो उग्रपणा असतो ना, जे अतिरिक्त तिखट लागतं कधी कधी, तर ते लागत नाही. खूप मस्त लागते आल्याची वडी ही.
दुधाची पावडर नसेल तर घरातली साय जरी घातली ना तरी सुद्धा चालेल. फक्त दूध फार घालू नका, नाहीतर मग ते दूध आटायला जास्त वेळ लागतो. मग आल्याचं मिश्रण तयार होते तोपर्यंत मी एका ट्रेला व्यवस्थित असं तूप लावून घेतलंय.
एवढं मिश्रण घट्ट करण्यासाठी मला कमीत कमी 15 मिनिटं तरी लागली.
आल्याच्या वडीचं मिश्रण जास्त चिकट असतं, तर त्याच्यामुळे तूप व्यवस्थित लावायचं, म्हणजे मग वड्या निघताना काही प्रॉब्लेम येत नाही.
एका ट्रेला मी तूप लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता आल्याचं मिश्रण घालून आपण चेक करूया <laughs> झालंय का नाही ते.
मिश्रण थोडंसं घट्ट झाल्यावर मी अजून थोडंसं तूप घातलं याच्यामध्ये,
थोडंसं तूप घालायचं मिश्रण होत आल्यावर,
म्हणजे वडीला चकाकी पण छान येते आणि तुपाचा वास पण छान लागतो. पहिल्यापेक्षा मिश्रण तुम्हाला घट्ट झालेलं दिसत असेल आणि असं कडेकडेने हे बघा कढई अशी वाळायला लागली आहे, पण अर्थात अजून वेळ आहे.
त्याला एक प्रकारची चकाकी पण येते वडीला आणि मग चवीला पण ते छान लागतं.
मी तुम्हाला दाखवते वडी झाली की कसं ओळखायचं ते. मी थोडंसं तूप लावलेल्या ट्रेमध्ये थोडंसं मिश्रण काढलंय आणि हे बघा हे असं असं व्यवस्थित निघतंय.
तूप लावलेल्या ट्रेमध्ये थोडासा एक गोळा घालायचा आणि असा उचलून बघायचा. आता हा गोळा चिकटत नाहीये पण थोडासा सैल आहे बघा, तुम्हाला दिसत असेल.
याचा अर्थ आपल्या आल्याचं वडीचं मिश्रण तयार आहे. त्याच्यानंतर आपण असं बोटावर गोळा पण करून बघू शकतो.
आणि मी थोडासा घाईघाईमध्ये <laughs> गॅस बंद केला, त्याच्यामुळे वड्या करण्यासाठी जे मिश्रण मला हवं होतं त्याच्यापेक्षा हे मिश्रण थोडंसं सैल झालं.
ज्या अर्थी गोळी होती त्या अर्थी आल्याच्या वडीचं मिश्रण झालेलं आहे.
मग हे गार झाल्यावर जेव्हा मी वड्यांसाठी ताटात काढलं, पण मग गार झाल्यावर माझ्या लक्षात आलं की याच्या वड्या पडत नाही, तर त्याला असं थोडंसं मी हाताला तूप लावून त्याच्या सगळ्या गोळ्या करून घेतल्या त्या मिश्रणाच्या आणि त्या छान खुटखुटीत झाल्या. मी तशाच उघड्या ठेवल्या होत्या वाऱ्यावर. वरून अशा छान खुटखुटीत आणि आतून छान मऊसर अशा ह्या आल्याच्या गोळ्या झाल्या. तर मंडळी तुम्ही पण ह्या आल्याच्या गोळ्या करून बघा आणि त्याच्यामुळे आपल्या आरोग्यासाठी पण ह्या आलं आपण खाल्लेलं आपल्याला चांगलं असतं आरोग्यासाठी. तर तुम्ही पण ह्या आल्याच्या गोळ्या किंवा आल्याच्या वड्या करून बघा. आल्याच्या वड्यांचा व्हिडिओ मी याच्या आधी पण दाखवलेला आहे. चवीला तर खूप मस्त झाल्या त्या ही आले गोळी. तर मंडळी व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अर्धा किलो तांदूळ घालायचे.
हे बघा वाळून छान खुटखुटीत झालेले आहे, अजिबात चिकटत नाहीये, हाताला सुद्धा चिकट लागत नाहीये आणि असं वरून छान असं कोरडा झालेला आहे आणि आतून असे छान सॉफ्ट असतात हे लाडू, किंवा आपण तुम्ही याला ginger bytes किंवा आल्याचे बाईट्स असं म्हणू शकता.
हे बघा तुम्हाला दिसत असेल छान अशा खुटखुटीत हे आल्याच्या गोळ्या झालेल्या आहेत. अजिबात चिकटपणा नाहीये त्याच्यामध्ये, वरून मस्त कोरड्या आणि आतून अशा छान मऊसर झालेलं आहे. आणि हे खराब होत नाही अजिबात, कारण याच्यामध्ये साखर वगैरे आपण घातलेली असते.
हे बघा खूप सुरेख झालेले आहेत अगदी.
कमेंट करायला विसरू नका मंडळी. धन्यवाद.